चला नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या बऱ्याच एक्झामच्या ऍडव्हर्टाईज येत आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षा या महिन्यामध्ये आहे, कंबाईन मेन्स आहे, कंबाईन पूर्व आहे आणि याच्यामध्येच आता डिपार्टमेंटल एक्झाम, Departmental PSI साठी एक आपल्याला नवीन बातमी समोर येते आणि तीच बातमी कव्हर करण्यासाठी आपण इथे आज हा व्हिडिओ कंडक्ट करत आहोत. तर सगळ्या एक्झामसाठी जेवढ्या काही तुमच्या एक्झाम होत आहेत सगळ्या एक्झामसाठी पुस्तकं आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे, अदर एक्झाम मध्ये जायचं आहे. अदर एक्झाम मध्ये जेवढ्या काही एक्झाम असतील, ज्युडिशरी, इरिगेशन, हेल्थ, ग्रामसेवक, CDPO, TA, TET असेल, TET असेल, सेटनेट असेल, कॉन्स्टेबल असेल, सगळ्या परीक्षांसाठी दर्जेदार अशी पुस्तकं आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. ठीक आहे, ओके. तर बघा आजची जी न्यूज आहे आपली, ती आजची न्यूज आहे Departmental PSI बद्दल. चला बघूया आपण न्यूज काय आहे ती, काय GR आहे आयोगाचा. चला बघा, पोलीस उपनिरीक्षक पदासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा महाराष्ट्र शासन गृह विभाग दिनांक 1 सप्टेंबर 2025. ठीक आहे, 1 सप्टेंबरला आलेली ही न्यूज आहे, 1 सप्टेंबर 2025. आता याच्यामध्ये काय दिलंय बघा, याच्यामध्ये दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, बघा पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावरील कर्मचाऱ्यांना गतिमान पदोन्नतीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी जी आपली मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आहे याची अंमलबजावणी करण्यात येत होती. बरोबर, आतापर्यंत डिपार्टमेंटलच्या एक्झाम होत होत्या, आपण बघितलंय. तथापि या विभागाच्या शासन निर्णय दिनांक 25/2/2022 अन्वये ही परीक्षा रद्द करण्यात आली आणि पोलीस उपनिरीक्षक पदभरतीचे प्रमाण 50-25-25, ठीक आहे, सरळ सेवा, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा, पदोन्नती याच्याऐवजी काय केलं होतं, 50-50 करण्यात आलं होतं. ठीक आहे, हे आपल्याला माहित असेल, म्हणजे सरळ सेवा आणि पदोन्नती अशा प्रकारे. ओके, अप्पर पोलीस महासंचालक पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय मुंबई यांनी 3/10/2023 ला काय केलं, पत्रान्वये मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा LDC पुन्हा सुरू करण्याचा प्रस्ताव जो आहे तो शासनाला सादर केला होता, लक्षात ठेवा. आणि त्याच्या अनुसारच शासनाने सदर प्रस्तावाचा विचार करून ही परीक्षा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्याबाबत सर्वंकष मार्गदर्शक तत्व विहित केली आहेत, लक्षात घ्या. तर हे जे 50-50 होतं हे कॅन्सल झालेलं आहे आणि पूर्वीप्रमाणे ही डिपार्टमेंटल परीक्षा जी आहे ना, ही डिपार्टमेंटल परीक्षा होणार आहे, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन त्यांनी काय दिली आहे बघा. शासन निर्णय काय आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजे MPSC मार्फत पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या संवर्गातील पात्र उमेदवारांसाठी घेण्यात येणारी पोलीस उपनिरीक्षक पदासाठीची मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या विभागाच्या शासन निर्णय दिनांक 25/2/2022 द्वारे रद्द करण्यात आली होती. ती आता 25/2/2022च्या शासन निर्णयातील परिच्छेद 7 या निर्णयान्वये रद्द करून काय झालं, इथं पोलीस उपनिरीक्षक पदासाठीची जी विभागीय स्पर्धा परीक्षा आहे ती पुन्हा सुरू करण्यात येत आहे आणि त्याच्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संवर्गाची जी पदं आहेत ती कशी आता 50, 25, 25, ठीक आहे, सरळ सेवा मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आणि पदोन्नती या प्रमाणामध्ये भरली जाणार आहेत. ओके, खूप चांगली न्यूज आहे, लक्षात ठेवा. आता इथं तुम्हाला त्यांनी पदभरतीचं प्रमाण पण सांगितलेलं आहे कशा पद्धतीने राहील. तर बघा पदभरती कशी होईल आता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवा भरती, बरोबर, जे अगोदर नोकरीमध्ये नाहीयेत वगैरे डायरेक्ट म्हणजे फ्रेशर 50%. ओके, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार, सहाय्यक पोलीस 25%, ठीक आहे. ओके, आणि पदोन्नती ज्येष्ठता आणि गुणवत्ता 25% म्हणजे 50, 25, 25. ओके, लक्षात आलं, क्लिअर. आता सदर शासन निर्णय हा यापूर्वी निर्गमित केलेले शासन निर्णय आणि अधिक्रमित करून निर्गमित करण्यात येत आहेत आणि विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी काही मार्गदर्शक तत्व पण त्यांनी दिलीत. याच्यामध्ये तुम्हाला पात्रता फक्त बघून घ्यायची आहे. पात्रता काय आहे बघा, सदर परीक्षेसाठी सद्यस्थितीत पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत असलेले कर्मचारी पात्र राहतील. बघा पात्रता दिली, कोण पात्र राहील हे दिलेलं आहे. जर कर्मचारी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा प्रमाणपत्र SC मंडळाची परीक्षा किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या समकक्ष परीक्षा जर उत्तीर्ण झाला असेल तर ज्या वर्षी परीक्षा द्यायची आहे त्या वर्षीच्या 1 एप्रिल रोजी त्याने ऑब्लिक तिने किमान 6 वर्षाची अखंडित नियमित सेवा पूर्ण केलेली पाहिजे. म्हणजे तुम्ही जर अप्लाय करणार असाल, तुम्ही विचार करत असाल तर या अटी शर्ती तिथं कंप्लीट असल्या पाहिजेत. ओके, नेक्स्ट बघा, जर कर्मचारी महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र HSC किंवा त्याच्या समकक्ष परीक्षा जर उत्तीर्ण झाला असेल तर ज्या वर्षी परीक्षा द्यायची त्या वर्षाच्या किती वर्ष, 5 वर्ष अखंडित सेवा झाली पाहिजे, बरोबर, 1 वर्ष कमी आहे. ओके, जर कर्मचाऱ्याने कोणत्याही विद्याशाखेतील पदवी परीक्षा किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या समकक्ष परीक्षा उत्तीर्ण झाला असेल तर ज्या वर्षी परीक्षा द्यायची त्या वर्षाच्या 1 एप्रिल रोजी त्याने ऑब्लिक तिने किमान 4 वर्षांची अखंडित नियमित सेवा पूर्ण केलेली. 10वी झाली असेल तर 6 वर्ष, 12वी झाली असेल तर 5 वर्ष, ग्रॅज्युएशन वगैरे झाले असेल तर 4 वर्ष. ठीक आहे, ओके, क्लिअर. ही पात्रता तुम्हाला इथं दिलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, वयोमर्यादा पण इथं दिलेली आहे, बघून घ्या. वयोमर्यादा बघा, कर्मचाऱ्याचं वय जे आहे ना, कर्मचाऱ्याचं वय संबंधित परीक्षा वर्षाच्या 1 एप्रिल रोजी, बरोबर, जेव्हा परीक्षा होईल त्या वर्षाच्या 1 एप्रिलला 35 पेक्षा जास्त नसावं, 35 पेक्षा जास्त नसावं. मागासवर्गीय उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादेमध्ये 5 वर्षाची सवलत असेल. दक्षता प्रमाणपत्रक बघा, एज समजलं तुम्हाला. दक्षता प्रमाणपत्र इथं अर्ज सादर करताना दक्षतेच्या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्याविरुद्ध कोणतीही विभागीय चौकशी, फौजदारी कार्यवाही सुरू नसली पाहिजे. कर्मचारी काम करत असलेल्या संबंधित कार्यालयाने तसं प्रमाणपत्र सादर केलं पाहिजे. हे तुम्हाला इथं व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. Okay, clear. जर असं असेल तर असे कर्मचारी एक्झामसाठी अप्लाय करू शकत नाहीत, लक्षात ठेवा. क्लिअर. त्याच्यानंतर बघा, इथं तुम्हाला पदोन्नती, सेवानिवृत्ती, इथं लोकसेवा आयोग जाहिरात प्रसिद्ध करून काय करेल, स्पर्धा परीक्षा आयोजित होईल. जशी रिक्त पदं होतील तसं MPSC काय करेल, ऍडव्हर्टाईज करून इथं जाहीर केलं जाईल. पोलीस उपनिरीक्षक संवर्गासाठी घेण्यात येणाऱ्या मर्यादित विभागीय परीक्षेमध्ये लेखी परीक्षा, बघा आता इथं तुम्हाला डिपार्टमेंटलची परीक्षा आहे, याच्यामध्ये लेखी पण असणार आहे आणि शारीरिक चाचणी परीक्षा पण असणार आहे आणि त्याचे गुण कोण इथं करेल, निश्चित करेल महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC, बरोबर. सदर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा लेखी शारीरिक दोन्ही परीक्षेचा अभ्यासक्रम स्वरूप महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य कार्यालयाशी सल्लामसलत करून निश्चित केले जाईल आणि तुम्हाला आपल्या MPSC च्या ऑफिशियल वेबसाईटवरती हे सगळं मिळून जाईल. जे उमेदवार लेखी परीक्षेत पात्र ठरतील त्यांनाच फिजिकलसाठी सहभागी होण्याची परमिशन असते. आयोग खुल्या आणि राखीव दोन्ही प्रवर्गासाठी लेखी परीक्षेतील किमान अर्हता गुण कट ऑफ जाहीर करतो, हे सगळ्यांना माहित आहे. अंतिम गुणवत्ता यादी इथं बघा, इथं प्रतीक्षा यादी नसते, लक्षात ठेवा बरं का. अंतिम गुणवत्ता यादी लेखी आणि शारीरिक दोन्हींची बेरीज करून लोकसेवा आयोग डिक्लेअर करतं. लक्षात आलं? क्लिअर? काही नाहीये, जास्त काही अवघड नाहीये. जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन आपण इथं सांगतो, ठीक आहे. बाकी तुम्हाला इथं आता याच्यामध्ये एकच मुद्दा राहिला बघा, तर इथं खोटी माहिती जर असेल, तो पात्र झाला असेल तर तिथे शिस्तभंगास कारवाई करता येईल आणि अपात्र ठरवता येतं. स्वयंघोषणा बघा, तर डिपार्टमेंटलसाठी अर्ज करणारा कर्मचारी त्याच्या अर्जासोबत परिशिष्ट अ मध्ये दिलेल्या नमुन्यात पुढे नमुने दिलेले आहेत, स्वयंघोषणापत्र सादर करेल, लक्षात ठेवा. ज्येष्ठतेचा मुद्दा काय आहे इथं बघा, मर्यादित विभागीय परीक्षेस सरळ सेवा आणि पदोन्नती भरतीची दोन्ही वैशिष्ट्ये आहेत, बरोबर. एक स्पर्धा परीक्षा आहे, त्याच्यामुळे इथं पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची ज्येष्ठता त्यांच्या महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण अकादमीच्या प्रशिक्षणानंतर अंतिम गुणवत्तेच्या आधारे निश्चित केली जाते. Very very important. आणि ही जी फायनल रँक असते ना, ही फायनल रँक MPSC द्वारे लेखी आणि शारीरिक परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांची आणि जी प्रशिक्षण अकादमी आहे त्यांनी घेतलेल्या लेखी आणि शारीरिक परीक्षामध्ये मिळालेल्या गुणांची बेरीज करून निश्चित केली जाते, लक्षात ठेवा. आणि इथं लोकसेवा आयोगाकडील परीक्षा गुण आणि अकादमीकडील परीक्षा गुण यांचं प्रमाण कसं असतं, 70:30, 70 लोकसेवा आयोग, 30 अकादमी. ओके. आणि इथं कर्मचाऱ्याचे पूर्वीचे पद, सेवा ज्येष्ठता इथं ग्राह्य धरली जात नाही, लक्षात ठेवा. ओके. तथापि विभागीय स्पर्धा परीक्षा हा पदोन्नतीचाच मार्ग असल्याने सदर परीक्षेसाठी सध्या आरक्षण लागू होणार नाही, लक्षात ठेवा. Okay, clear. तर अशा प्रकारे डिपार्टमेंटल एक्झामसाठी हा एक नवीन GR किंवा नवीन माहिती तुम्हाला इथे समोर येत आहे. तर जे विद्यार्थी डिपार्टमेंटलची तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली आनंदाची बातमी आहे. अशाच नवनवीन MPSC संबंधित तुमच्या परीक्षा संबंधित घडामोडींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.